काहीतरी रे कीर्ती कमावो, पच सरगेरी सीडी चढ जाऊं. आज सरगेर सीडी चढवा हमार अरुणाबाई सतरा मार्च ना આપણે माहिती चलेगी. सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया जना ही वार्ता આપણે न मळी तो खूप हळहळ वाटेल लगी. अरुणाबाई जीवन चरित्र आभाल एक चार पाच जणा केना के मग काही जास्त और जीवन चरित्र बोलू कोणी, एक दी एक दी वाते कुचू वेळ भक्कम एगोच. अरुणाबाई वळख केवळ रेंजर तुकाराम साहेबेर पत्नी आतराच कोणी, तो तुळशीनगर जे गाम छ वो गामेरो नायक तुळशीराम नायक और नामे की गाम आणि वर पोत बोडी म्हणजे अरुणाबाई. आणि अखिल भारतीय बंजारा जे कवी हमार काका प्रेमदास महाराज आणि ज्योतिराम महाराज इंद्रू भेन ये दी ओळख. आणि तिसर ओळख म्हणजे आज की राठोड जे परिवार साहेब कारभारी को की खूप मोठो परिवार छ. मैं वो गामेन ग्रामसेवक करण येतो अतरा मोठो परिवार सही, पण ये परिवार एक निष्ठता किती बंदी बंदी येती तो महानायक वसंतराव नाईक साहेब, जलनायक सुधाकरराव नाईक साहेब आणि माजी मंत्री लोकप्रिय जे नेता छ आपले परिवार आहे वो मनोहर भाऊ नाईक एंदूर येती एंदूर नाळ एक घराणे आणि वनोलीर घराणे ते जुडन येती. कारण आज नाईक घराणे प्रतिनिधित्व करण आज ययाती भाऊ नाईक साहेब आता उपस्थित. अनेक गणमान्य चव्हाण साहेब, श्री विजयराव चव्हाण साहेब हमार भाऊ, अनेक गणमान्य व्यक्ती आज आताच कारण असोच की एक घराण्याचं जे एक राजकीय, एक सांस्कृतिक आणि सामाजिक स्तरे पण या घराण्याचं जे महत्व छ आपले समाजामध्ये वो खूप यवतमाळ जिल्हामच कोणी तो आपले विदर्भेम या घराण्यात खूप मोठं महत्व छ. ही बाई जना चली गई यार दीच वाते मग क्यों की ये दोही जना ते पुसद परिसर में हानु देख मेलो छु की तुकाराम साहेब आणि बाई ये कने भी जोडीतीच जाते ते. एक अतूट प्रेम, पती पत्नी रो प्रेम जर आपण देखेल भी तो ये बाई कंती आणि ये साहेबे कंती आपण देखेन म्हणत. दुसर बात, ये जीवने में अनेक फॅशन आवगी म्हणजे पिन लगार वगैरे मग बाई म्हणते विशेषतः क्यों, पण ये ताई रो अरुणा ताई कनाई भी आपणे माते परेरो पदर वो नानक्या जमाई रो कोई रो आपणे घरे आए वाळे माते परती पदर वो बाई कनाई पाडी कोणी. एरो केर तात्पर्य छ की दोही घराणे जे सुसंस्कृत पणाव बाई माव होतो. रेंजर साहेब तुकाराम साहेब बाटी खायला वेळ मळी कोणी, फॉरेस्ट जीवन नोकरी में बिजी शेड्यूल एम रेर बाद चार छिपचारे रो आणि चार बोडी रो आणि घरे दारे रो सारी परिवारेरो सारी देखरेख म्हणजे घरे पुरो कॅप्टन ही अरुणाबाई होती आणि उ चलाई. आज अरुणाबाई आपल्या माहिती चले की प्रचंड वेदना आणि दुःखेरी वाच. मग भगवान एक प्रार्थना करू छू की ओने एक तो आज जागा दस पण वो जे छिपचार छ अजय, सुधीर, अनिल आणि विनोद हे जे गोर याडीर जे सेवा किदे वसेच प्रकारे सेवा जर तुकाराम साहेब जर किदे तो एक याडीनं खरो श्रद्धांजली ठर सकत. नाही तो स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. कारण परिस्थिती इच्छा आज वो आज पोरके वेगेच पण आपण बापच वो बापेर सेवा तम करियो, तम समजदार छो. आतराज मग गोर वतीती क्यों आणि एक भगवान प्रार्थना करू छु की अरुणाताई तारका नाहीच ओन एक आज जागा द आणि मग तमाम सग भेटेचे लोकुती सारी समाजेर वडीती वन भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू छु आणि एक मिनिटे वास श्रद्धांजली करता आपण सब उभं.